अंगणवाडीच्या वेळेबाबत मोठी माहिती समोर आलेली आहे. बऱ्याच दिवसापासून अंगणवाडी सेविका अंगणवाडी कधी उघडायची, कधी बंद करायची या गोंधळात होत्या. राज्य सरकारकडून अंगणवाडीच्या वेळेबाबत जीआर काढण्यात आलेला आहे. त्या जीआरनुसार अंगणवाडी कधी उघडायची, कधी बंद करायची, कोणत्या वेळेमध्ये कोणती कामे करायची याची सर्व माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटेच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. तर चला पाहूया राज्य सरकारने अंगणवाडीच्या वेळेबद्दल कशा प्रकारे जीआर काढलेला आहे. ज्यावेळेस राज्य सरकारने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनामध्ये 50% वाढ केली होती, त्याच वेळेस राज्य सरकारने अंगणवाडीच्या वेळेमध्ये 2 तासांची वाढ केली आहे. पण आजपर्यंत राज्य सरकारने अंगणवाडीच्या वेळेबाबत कोणतेही वेगळे पत्र काढले नव्हते किंवा जीआर काढलेला नव्हता. पण आता राज्य सरकारने अंगणवाडीच्या वेळेबाबत जीआर काढलेला आहे आणि आता त्या जीआरनुसारच आपल्याला अंगणवाडी उघडी ठेवायची आहे. तर आपण पत्रामध्ये काय लिहिलं आहे ते आपण पाहूया. हे पहा, या ठिकाणी आयुक्त यांचं पत्र आहे. कैलास पगारे हे आयुक्त आहेत. त्या आयुक्तांचं पत्र या ठिकाणी जिल्हा कार्यक्रम अधिकारी, महिला व बालविकास विभाग, सर्व नागरी आणि ग्रामीण यांना देण्यात आलेलं आहे. तर त्या पत्राचा विषय आहे अंगणवाडी दैनंदिन कामकाजाच्या वेळेनुसार वेळापत्रकानुसार अंगणवाडीचे कामकाज करणे बाबत. असा या ठिकाणी विषय आहे की अंगणवाडीचं दैनंदिन कामकाज त्याच्या वेळापत्रक जे आहे ते अंगणवाडी सेविकांनी कशा प्रकारे अंगणवाडी कोणत्या वेळेमध्ये काय करायचं हे या ठिकाणी विषय सांगितलेला आहे. तर या ठिकाणी महोदय आहे, उपरोक्त संदर्भीय शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक 2 नुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांची मानधन वाढ त्यांच्या कामकाजामध्ये 2 तासांची वाढ करण्याच्या अधीन राहून करण्यात आलेली आहे. त्यानुसार कामकाजाच्या तासांच्या वाढीव कालावधीमध्ये गरोदर महिला, स्तनदा मातांना तसेच कमी वजनाच्या कुपोषित बालकांना द्यावयाच्या सेवा, आहार व आरोग्यविषयक मार्गदर्शन, समुपदेशन इत्यादी विविध सेवा उपक्रम राबविण्यात यावेत. याबाबत आपले अधीनस्थ सर्व अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना आपल्या स्तरावरून कामकाजाचे 2 तास वाढीबाबत आदेश निर्गमित करण्याबाबत आपणास सूचित करण्यात आलेले आहे. तथापि कामकाजाच्या वाढीव 2 तासांच्या नियोजनाबाबत मार्गदर्शक सूत्रे ठरवण्याबाबत राज्यातील विविध अंगणवाडी कर्मचारी संघटनांकडून या आयुक्तालयास कळवण्यात आलेले आहे.
यापूर्वी अंगणवाडी केंद्राची दैनंदिन कामकाजाची एकूण वेळ 4 तास 30 मिनिटे इतकी होती. त्यात आता वरील संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णयान्वये अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कामकाजामध्ये 2 तासांची वाढ करण्यात आलेली आहे. त्यानुसार राज्यातील सर्व अंगणवाडी केंद्रांची दैनंदिन कामकाजात एकसूत्रता असावी याकरिता कामकाजाची वेळ दिनांक 1 जुलै ते दिनांक 31 मार्चपर्यंत सकाळी 9 वाजून 15 ते दुपारी 3 वाजून 45 मिनिटांपर्यंत अंगणवाडी दैनंदिन कामकाजाचे प्रस्तावित वेळापत्रक या आयुक्तालयाने संदर्भ क्रमांक 3च्या पत्रात देण्यात आलेले होते व सदर वेळापत्रक निश्चित करावे किंवा कसे याकरिता आपणाकडून अभिप्राय मागवण्यात आलेला होता. त्यास अनुसरून काही जिल्हा व प्रकल्प कार्यालयाकडून अभिप्राय प्राप्त झालेला आहेत. तर अशा प्रकारे या ठिकाणी महोदय दिलेला आहे. हे तुम्ही या ठिकाणी स्टेप बाय स्टेप तुम्ही वाचू शकता आणि या ठिकाणी तुम्ही हा व्हिडिओ स्टॉप करून देखील ह्या संदर्भ वाचू शकता. एवढा जर संदर्भ मी वाचत बसलो तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल. यानंतर आपण पाहूया जो काही अंगणवाडीचा वेळ आहे, कोणत्या टायमामध्ये काय करायचं, अंगणवाडी सकाळी कधी उघडायची, कधी बंद करायची, कोणत्या वेळेमध्ये काय करायचं हे आपण पाहूया. या ठिकाणी ग्रामीण भागातील आणि शहरी भागातील दोघांचे वेळापत्रक हे वेगवेगळे आहेत. त्यामध्ये फक्त या ठिकाणी अर्ध्या तासाचा फरक या ठिकाणी देण्यात आलेला आहे. ग्रामीण भागामध्ये सकाळी लवकर आहे अर्ध्या तासानं आणि शहरी भागामध्ये अर्ध्या तासानं उशीर आहे. तर या ठिकाणी तुम्ही हे तक्ता तुम्ही वेळापत्रक बघू शकता. 1 नंबरला आहे अंगणवाडी उघडणे, पूर्वतयारी करणे. सकाळी आपल्याला 9:30 ते 9 वाजून 45 मिनिटापर्यंत आपल्याला करायचं आहे, म्हणजे 15 मिनिटांमध्ये आपल्याला हे उरकून घ्यायचं आहे. यानंतर आहे पूर्वशालेय शिक्षण, सकाळी 9 वाजून 45 मिनिटांनी ते 10 वाजून 45 मिनिटापर्यंत, म्हणजे एकूण 60 मिनिटे, म्हणजे जवळपास याला 1 तास आहे. पूर्वशालेय शिक्षण विद्यार्थ्यांना देण्यासाठी 60 मिनिटे या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. यानंतर आहे अंगणवाडीतील लाभार्थ्यांना सकाळचा नाश्ता वाटप करणे, 10 वाजून 45 मिनिटाला सुरुवात करायची आहे ते 11 वाजेपर्यंत, म्हणजे 15 मिनिटांमध्ये सकाळचा नाश्ता या ठिकाणी आपल्याला उरकून घ्यायचा आहे. यानंतर आहे पूर्वशालेय शिक्षण, पुन्हा विद्यार्थ्यांना सकाळी 11 वाजून ते दुपारी 12 वाजून 45 मिनिटापर्यंत, म्हणजे 105 मिनिट आपल्याला त्या ठिकाणी शाळेतील लहान बालकांना शिक्षण द्यायचं आहे, शिकवायचं आहे. यानंतर आहे अंगणवाडीतील लाभार्थ्यांना गरम व ताजा आहार वाटप करणे, 12 वाजून 45 मिनिटाला आहाराचं वाटप सुरू करायचं आहे ते दुपारी 1 वाजून 45 मिनिटापर्यंत, म्हणजे अर्धा तास आपल्याला आहारासाठी या ठिकाणी देण्यात आलेले आहे.
यानंतर आहे अंगणवाडीतील रेकॉर्ड लिहिणे तसेच पोषण ट्रॅकरच्या नोंदी अद्ययावत करणे. यासाठी वेळ दिलेला आहे 45 मिनिटाचा वेळ या ठिकाणी दिलेला आहे. दुपारी 1 वाजून 45, सॉरी, 1 वाजून 15 ते दुपारी 2 वाजेपर्यंत, म्हणजे एकूण 45 मिनिटं आपल्याला अंगणवाडीतील रेकॉर्ड लिहायला या ठिकाणी वेळ देण्यात आलेला आहे. फक्त 45 मिनिटांमध्येच आपल्याला अंगणवाडीचं रेकॉर्ड या ठिकाणी लिहून पूर्ण करायचं आहे. सर्व नोंदी वगैरे या ठिकाणी तेवढ्या 45 मिनिटांमध्येच घ्यायच्या आहेत. यानंतर आहे संदर्भ सेवा. संदर्भ सेवा या ठिकाणी त्याला वेळ दिलेला आहे 30 मिनिटाचा वेळ दिलेला आहे. दुपारी 2 ते दुपारी 2:30 वाजेपर्यंत आपल्याला संदर्भ सेवा द्यायची आहे. यानंतर आहे गृहभेट. त्यासाठी वेळ दिलेला आहे 90 मिनिटाचा, म्हणजे एकूण 1.5 तासाचा वेळ या ठिकाणी देण्यात आलेला आहे. दुपारी 2:30 ते दुपारी 4 वाजेपर्यंत याचा हा वेळ आहे. यामध्ये आहे गृहभेटमध्ये गरोदर माता, स्तनदा माता तसेच कमी वजनाच्या कुपोषित बालकांना आहार व आरोग्यविषयक मार्गदर्शन, समुपदेशन इत्यादी विविध सेवा उपक्रम आपल्याला राबवायचे आहेत. ज्या आपल्या एरियामध्ये गरोदर माता असतील, स्तनदा माता असतील, कुपोषित मुलं असतील, त्यांना आपल्याला जाऊन त्या ठिकाणी त्यांच्या घरी जाऊन आपल्याला त्यांना मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. त्यासाठी आपल्याला वेळ देण्यात आलेला आहे दुपारी 2 ते दुपारी 4 वाजेपर्यंत, म्हणजे जवळपास 1.5 तास यासाठी आपल्याला या ठिकाणी वेळ दिलेला आहे. असा एकूण सकाळी 9:30 ते आपल्याला दुपारी 4 वाजेपर्यंत आपला हा टाईम हा अंगणवाडीचा असणार आहे. या ठिकाणी खाली दिलेला आहे एकात्मिक बाल विकास सेवा योजनेतील नागरी प्रकल्पांच्या बाबतीत बहुतांश अंगणवाडी केंद्र प्रकल्प क्षेत्रातील निवासी रहिवाशांच्या घरात भाडे तत्वावर चालवण्यात येतात. त्यामुळे नागरी बाल विकास प्रकल्पांच्या अभिप्रायानुसार नागरी प्रकल्पातील अंगणवाडी केंद्रांचे कामकाजाचे वेळापत्रक खालीलप्रमाणे या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी फक्त ग्रामीणसाठी 9:30चा वेळ आहे आणि शहरीसाठी 10:30चा वेळ आहे. शहरी भागामध्ये अंगणवाड्या ह्या बऱ्याच मालकाच्या घरी असतात, कुणाच्या तरी घरी असतात, त्यामुळे सकाळी सकाळी त्यांना त्रास नको आहे यासाठी थोडा उशिराचा टाईम या ठिकाणी देण्यात आलेला आहे. अर्ध्या तासानं वेळ हा जास्त देण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी 10:30 ते 5 वाजेपर्यंत शहरी भागातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा वेळ असणार आहे. ग्रामीण भागामध्ये 9:30 ते 4 वाजेपर्यंत आहे आणि शहरी भागामध्ये 10:30 ते 5 वाजेपर्यंत असा टाईम देण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे अंगणवाडीच्या वेळेबद्दल राज्य सरकारने पत्र काढलेलं आहे. राज्य सरकारचे जे एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचे आयुक्त आहेत कैलास पगारे यांच्या सहीनं हे या ठिकाणी पत्र या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आजपर्यंत या अंगणवाडीच्या महिलांचं कुठलंही पत्र शासनाकडून प्राप्त झालं नव्हतं, पण आता या ठिकाणी कैलास पगारे आयुक्त यांच्याकडून हे पत्र अंगणवाडीचं आलेलं आहे. त्यानुसार आपल्याला अंगणवाडी सुरू ठेवायची आहे. यामध्ये कुठलाही बदल आपल्याला आता करता येणार नाही. ज्या ठिकाणी जिल्हा कार्यक्रम अधिकारी आहेत त्यांनी जर वेगळं पत्र काढलं तरच आपल्याला अंगणवाडीच्या वेळेमध्ये बदल करता येणार आहे किंवा येणार आहे, नाहीतर या ठिकाणी जे पत्र शासनाकडून आलेलं आहे त्यानुसारच आपल्याला आता अंगणवाडी सुरू ठेवायची आहे. तर हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सर्व अंगणवाडी सेविकांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ टाका. धन्यवाद.